महादेव. त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. हर शंभु महादेव विरूपाक्ष त्रिलोचना, दया सिंधु दीनबंधु रक्ष रक्ष महेश्वरः. ॐ शांतिः शांतिः शांतिः. हर हर महादेव. श्रीमद् जगद्गुरु पंचाचार्य महाराज की, लिंगैक्याचार्य Digambar shivacharya महाराज की, सद्गुरु सांब शिवाचार्य महाराज की, विश्वेश्वर भगवान की, लंगोटिया महाराज की. हर हर महादेव. संत शिरोमणी मन्मथ स्वामी महाराज की जय. जगज्योति महात्मा बसवेश्वर महाराज की जय. अपनी अपनी साधु संतों की जय. हर हर महादेव. अखंड मंडलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरवे नमः, तस्मै श्री गुरुवे नमः. पवित्र तीर्थभूमी बारसगाव नगरीमध्ये अत्यंत आनंदाच्या क्षण या ठिकाणी संपन्न होत आहे. श्रीमद जगद्गुरु रेणुकादि पंच आचार्य गणांच्या पवित्र आशीर्वादाने विश्वेश्वर भगवंताच्या पवित्र सानिध्यानं पावन आणि पवित्र झालेल्या भूमीमध्ये लिंगैक्य आचार्य Digambar shivacharya महाराज, लंगोटिया स्वामी महाराज आदी करून जे देव देवता या ठिकाणी स्थापित आहेत, आवाहित आहेत, या सर्व देव आणि देवतांच्या पवित्र आशीर्वादाने या ठिकाणी अखंड शिवनाम यज्ञ संपन्न होत आहे. मानवीय जीवनामध्ये 5 पद्धतीचे यज्ञ असतात आणि हा यज्ञ ज्यांचा जागृत आहे त्यांचा देह जिवंत आहे असं सांगतात. यज्ञामध्ये 5 आहुती अत्यंत महत्वाचे. एक भूमीला आवडणारी आहुती आहे, एक जलतत्वाला आवडणारी आहुती आहे, एक वायुतत्वाला आवडणारी आहुती आहे, एक अग्नितत्व आणि आकाशतत्व. या पंचमहाभूतापासून यज्ञ आणि यज्ञ करणारा यजमान तयार होत असतो. त्यापैकी या ठिकाणी आज पृथ्वी यज्ञ संपन्न झालेला आहे. पृथ्वी यज्ञ हे तत्व जे आहे, पृथ्वीला सुशोभीकरण करणे म्हणजे पृथ्वी यज्ञ असं म्हटलेलं आहे. या शटस्थल ब्रह्मी 108 सद्गुरू सांब शिवाचार्य गुरुमाऊली तथा गावातील सर्व राजकीय, सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक, औद्योगिक, कृषी क्षेत्रातील सर्व गणमान्य मंडळी, पारायणाला बसलेल्या सर्व लहान मुलापासून अगदी आबाल वृद्धापर्यंत सर्व बसलेले भाविक सद्भक्तगण, पंचक्रोशीतून या कार्यक्रमाच्या शिवनाम यज्ञाच्या निमित्तानं आलेले सर्व भाविक सद्भक्तगण, अखंड शिवनाम ज्या ठिकाणी संपन्न होतो त्या ठिकाणी फुलकळसचं नाव आवर्जून घ्यावं लागतं. ज्यांच्या आवाजातून आपण या ठिकाणी पंचपदीचं श्रवण केलं असे नागोरावजी शिरायजी तथा त्यांना साथ देणारं समस्त बारसगाव तथा पंचक्रोशीतून आलेलं भजनी मंडळ या ठिकाणी अगदी प्रातःकालापासून विश्वेश्वर भगवान Digambar shivacharya Hanumantharaya लंगोटी या स्वामी आदी करून सर्व देवदेवतांच्या पवित्र चरणावर चरणाभिषेक झालेला आहे.
त्यानंतर ना मृदंग पूजन, टाळ पूजन, वीणा पूजन या सर्व पूजा या ठिकाणी अगदी सुपद्धतीनं विधी पद्धतीनं परिपूर्ण झालेले आहे. आणि या सर्व पूजा परिपूर्ण करण्याकरता बारसगाव हे भक्तांचं नगर जसं आहे तसं स्वामींचं सुद्धा नगर आहे. या ठिकाणी स्वामी लोकांची काही कमी नाही आणि म्हणून या ठिकाणी वीणा पूजन सुद्धा ज्यांनी वीणा गळ्यामध्ये घेतलेलं आहे असे माहेश्वर कुल उत्पन्न समस्त या ठिकाणी उपस्थित असणारे माहेश्वरगण, आज अगदी आनंदाचा क्षण आहे. एका ठिकाणी असं सांगतात, मानवीय जीवनामध्ये क्षण आणि कण अत्यंत महत्वाचे आहेत. क्षण आणि कण, पहा, क्षणाला महत्व दिलं की विद्या वाढत जाते आणि कणाला महत्व दिलं की धन वाढत जाते. आणि मला असं वाटतंय बारसगाव नगरी क्षणालाही महत्व देणारी आहे आणि कणालाही महत्व देणारी आहे. आणि म्हणून क्षण आणि कणाचा संगम ज्या ठिकाणी होतो त्या ठिकाणी विद्या आणि लक्ष्मी नांदायला आल्याशिवाय राहत नाही. म्हणून महाराष्ट्र शासन जिल्हा परिषद सदस्य असणारे या गावचे माननीय तथा राजकीय क्षेत्रामध्ये ज्यांचा गाढ अभ्यास आहे असे श्रीमान बबनरावजी बारशे साहेब यांच्या निधीतून या ठिकाणी या मंडपाच्या समोरील सुशोभीकरण त्याचं उद्घाटन आज या ठिकाणी झालं. असं सांगितलं जातं, भगवान शिवाचं दर्शन कशाच्या माध्यमातून होतं तर पहिलं लक्षण सांगितलेलं आहे सत्यम शिवम सुंदरम. भगवान शिवाच्या समोर जात असताना सुंदर होऊन जावं म्हणून. मग आपण सुंदर झालो पण अंगणही सुंदर पाहिजे आणि त्या अंगणाचं सुशोभीकरण या ठिकाणी साहेबांच्या पवित्र निधीतून झालेलं आहे. असंच कार्य साहेबांच्या हातातून या गावामध्ये संपन्न होत जावो, या गावाचा विकास होत जावो आणि अशा पद्धतीचं सामाजिक विकासात्मक कार्य ज्या ठिकाणी केलं जातं त्या ठिकाणी जय आणि विजय निश्चितच नांदायला येत असतात. आणि असा आशीर्वादाचा जय आणि विजय आज श्रीमान बबनरावजी बारसे साहेब तथा त्यांचे सर्व उपस्थित असणारे मित्रमंडळ तथा समस्त गावकरी यांच्या पवित्र सहकार्यातून साथीतून हे सुंदर असं निर्माण झालेलं सुंदर असं हे सुशोभीकरण आज पाहिल्यानंतर ना सर्वांनाच त्याचा आनंद होत आहे. आणि त्या आनंदामध्ये पारायणाला बसलेले सर्व भाविक सद्भक्तगण, पारायण आपण करायला बसलेलो आहोत.
पारायण शब्दामध्ये प्रामुख्यानं चार शब्दांचा उल्लेख केला जातो. एक आयन आहे आणि एक पार. पार म्हणजे पलीकडं घेऊन जाणे आणि आयन. आयन भारतीय सौर ऊर्जेमध्ये ज्योतिषशास्त्रामध्ये आयनाचे दोन प्रकार सांगितलेले आहेत. एक दक्षिणायन आहे आणि एक उत्तरायण आहे. दक्षिणायनामध्ये सर्व देवता झोपलेले असतात आणि उत्तरायणामध्ये सर्व जागे असतात. लक्षात ठेवा. येणाऱ्या मकर संक्रांतीला सूर्य कुठल्या आयनामध्ये जाणार आहे? येणारी मकर संक्रांत आहे, ती मकर संक्रांत आपण का संपन्न करतो माहिती आहे? आपल्याला फक्त तीळ आणि गुळ खायचं एवढंच माहित आहे, त्याच्या पलीकडलं काय माहित नाही. पण त्याच्या पाठीमागे एक अध्यात्मशास्त्र दडलेलं आहे. त्यावेळी सूर्य भगवान एका आयनामधून, दक्षिण आयनामधून उत्तर आयनामध्ये प्रवेश करतो आणि तो प्रवेश करण्याचा दिवस म्हणजे मकर संक्रांतीचा दिन आहे. आणि म्हणून दोन्ही आयन आपली सुरक्षित असावीत याकरता प्रभूंचा आशीर्वाद नितांत आवश्यक असतो. आणि म्हणून दक्षिणायनामध्ये चातुर्मास मानलेला आहे. चातुर्मासाला अनन्यसाधारण महत्व आहे. आता कालच दत्त जयंतीच्या निमित्तानं चातुर्मासाची समाप्ती झालेली आहे आणि आता पर्यंत देवांची सुद्धा झोपण्याची वेळ ठरलेली आहे. गुरुपौर्णिमा म्हणजे व्यास पौर्णिमेला देव झोपले की ते उठतात दत्त पौर्णिमेलाच. हे चातुर्मासामध्ये देव झोपत असतात, विश्रांती घेत असतात. पण या काळामध्ये फक्त एकच देव संपूर्ण सूत्र हलवत असतो, आणीबाणीची वेळ म्हणतात त्याला. आणि त्या देवाचं नाव आहे देवादिदेव महादेव नाव आहे. महादेव मात्र कधी झोपत नाही. प्रत्येक देवाला सुट्टीची काळ ठरलेले आहेत, परंतु महादेवाला मात्र सुट्टीचा काळ ठरला नाही. आणि अशा महादेवाचा गौरव परमरहस्य पारायणाच्या माध्यमातून, शिवपाठातून, अन्नदानाच्या माध्यमातून. मला वाटतंय आजचं अन्नदान स्वामींचं आहे, नाही का? काय नाव? शिवानंद सदाशिवरावजी स्वामी यांच्या पवित्र हातातून आजचं अन्नदान या ठिकाणी संपन्न होत आहे. मी सांगू इच्छितो, अन्नदानम महादानम. अन्नदान हे अत्यंत श्रेष्ठ दान आहे. ज्या पद्धतीनं रक्तदान श्रेष्ठ आहे, पण योग्य व्यक्तीला दिलं तर, मतदान श्रेष्ठ आहे, योग्य व्यक्तीला दिलं तर, तसं अन्नदान श्रेष्ठ आहे. आणि ते श्रेष्ठ अन्नदान आज या ठिकाणी होत आहे. कारण हे जे अन्नदान होत आहे ते सामान्य व्यक्तीला नाही, पारायणाला बसलेल्या साक्षात शिवयोग्याला केलं जाणारं हे अन्नदान आहे. आणि म्हणून अन्नदान हे महान दान आहे. ते महान दान या ठिकाणी स्वामी परिवारांच्या माध्यमातून शिवानंद सदाशिवरावजी स्वामी यांच्या माध्यमातून होत आहे. असंच अन्नदान आपल्या परिवारानं देत जावं. मी जाईल तिथं जंगम घेणारा पाहिलाय, पण ह्या गावातला जंगम देणाराही आहे. असं हे गाव बारसगाव आहे असं मला याचाही आनंद वाटत आहे. कारण गुरु, लिंग आणि जंगम ही तीन तत्व फक्त घेत असतात, देत काय नसतात. आणि दिला तर त्यांनी आशीर्वाद देत असतात, परंतु अन्नदानाचा आशीर्वाद सुद्धा या गावातील स्वामी देतो. म्हणजे ह्या गावामध्ये कमी तिथं स्वामी म्हटलं तर अजिबात अतिशयोक्ती होणार नाही, अशा पद्धतीचं काम हे स्वामी मंडळ करत आहे. असंच कार्य करत जावं त्यांनी, असा मंगल आशीर्वाद सुद्धा त्यांना या प्रसंगी मी देतो. त्याचबरोबर आता पलीकडंच आम्ही बांधकाम चालू आहे सांस्कृतिक भवनाचं, त्याची पाहणी केली. अत्यंत सुंदर पद्धतीनं काम चालू आहे. मला असं वाटते या भारत देशाला आनंदित ठेवण्याकरता दोन तत्व महत्वाचे आहेत, एक धर्मकारण आणि एक राजकारण. जोपर्यंत धर्माला राजकारणाचा सपोर्ट मिळणार नाही आणि राजकारणाला धर्माचा सपोर्ट होणार नाही, तोपर्यंत दोन्ही तत्व अधुरी आहेत. भारतीय धर्मसंस्कृतीचं 2-3 ग्रंथ अत्यंत महत्वाचे आहेत. पहिला ग्रंथ म्हणजे शिवपुराण, दुसरा ग्रंथ म्हणजे महाभारत आणि तिसरा ग्रंथ म्हणजे रामायण. या तिन्ही ग्रंथांचा जर आपण अनुभवशील चिंतन केलं तर त्यातून आपल्याला पाहावयास मिळतं की प्रत्येक राज्य दरबारामध्ये एक संन्याशाची गादी असते, प्रत्येक राज दरबारामध्ये एक संन्याशाची गादी असते. ज्या ज्यावेळी राजाला प्रजेचा विकास करायचा असतो, ज्या ज्यावेळी राजतंत्रावर विराजित असणाऱ्या व्यक्तीला प्रजेचा विकास करायचा असतो, त्या त्यावेळी राजतंत्रावर विराजित असणारा व्यक्ती त्या संन्यासी गादीवर विराजित असणारे ऋषी यांची राय घ्यायची. प्रभू रामचंद्रांनी आपल्या जीवनामध्ये जे जे केलं ते विश्वामित्राला सोडून केलं नाही. अगदी स्वयंवराच्या प्रसंगी सीतेला हार घालायचा होता आणि तो हार घालण्याआधी तो शिवधनुष्य उचलायचा होता. तो शिवधनुष्य रामानं तोपर्यंत उचलला नाही जोपर्यंत विश्वामित्रांनी त्यांना अभयहस्त दिला नाही, वरदहस्त दिला नाही. आणि ज्यावेळी हा वरदहस्त विश्वामित्रांनी प्रभू रामचंद्रांना दिला त्यावेळी त्याचं स्वयंवराची परिपूर्णता झाली. सांगायचा उद्देश मला इतकाच आहे की रामायण असो, महाभारत असो की शिवपुराण असो, प्रत्येक क्षेत्रामध्ये धर्मकरण आणि राजकरण यांचा संबंध आलेला आहे. सूर्य म्हणजे धर्म आहे आणि त्या सूर्याचा प्रकाश म्हणजे राजकरण आहे, लक्षात ठेवा. आणि म्हणून ह्या दोन्ही गोष्टी अगदी अनादी काळापासून फुल आणि फुलातल्या सुगंधाप्रमाणे, कापूर आणि कापुरातल्या सुगंधाप्रमाणे, तीळ आणि तिळातल्या तेलाप्रमाणे एका सोबत चालत आलेले आहेत. आणि बारसगावमध्ये हे चित्र महाभारतातलं, रामायणातलं, शिवपुराणातलं आज जिवंत आहे याची प्रचिती मला होत आहे. म्हणून मला म्हणावं वाटतं, आज दिवस सोनियाचा झाला उदय भाग्याचा, अशा पद्धतीची प्रचिती या क्षणाला मला येत आहे. आणि अशीच प्रचिती आणण्याचं सदैव कर्म या गावातील समस्त भाविकांच्या आशीर्वादानं, पाठिंब्यानं श्री शिवभक्त परायण सन्माननीय माननीय बबनरावजी बारशे तथा या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व ज्येष्ठ मंडळी, तरुण मंडळी या सर्वांनी अशाच पद्धतीची विकासाची कामं करत जावं आणि आपल्या बारसगाव नगरीचं नाव अगदी दिल्लीपर्यंत पोचावं असा मंगल आशीर्वाद या प्रसंगी मी आपल्या समस्त भाविक सद्भक्तांना देतो. आणि जास्तच काही आता मी बोलत नाही, कारण की मलाही कार्यक्रम आहे सिडकोला, शेवटला मी कीर्तनाला येणार आहे, त्यावेळी राहिलेलं सगळं बोलतो. <laughs> आहे की नाही? म्हणजे रिकाम्या जागा ज्या काही राहिल्या असतील त्या ठिकाणी मी शेवटच्या दिवशी पूर्ण निश्चित करेन. आणि अशाच पद्धतीचं आनंदानं 8 दिवस आपण सर्वांनी पारायण करावं. ह्या 8 दिवसामध्ये जे जे अन्नदाते आहेत त्या अन्नदात्यांनाही मी अनंत अनंत मंगल आशीर्वाद देतो. आणि विणा प्रत्येकानं घेतला पाहिजे. आणि विशेष करून विण्याची आवश्यकता कुणाला माहिती आहे का? शाळेमध्ये शिकणाऱ्या मुलांना. हे वीणा प्रतीक म्हणजे माता सरस्वतीचं हे वाद्य आहे. माता सरस्वतीचं हे वाद्य आहे. बघा, लहान मुलाला जर घ्यायचं असेल हातामध्ये तर त्याला त्याच्या हातामध्ये वाद्य द्यावं लागतं, काहीतरी वाद्य द्यावं लागतं, तर ते शांतपणे येतं. तसं सरस्वती मातेच्या हातामध्ये हे वाद्य आहे. हे वाद्य म्हणजे विद्येचं प्रतीक आहे. आणि आज देशाला विज्ञान आणि धर्मनिष्ठ असणाऱ्या तरुणांची आवश्यकता आहे. म्हणून एका ठिकाणी असं म्हटलेलं आहे, तरुणा भाग्यवंता, हा तरुण भाग्यवंत आहे. कोणता? की ज्याच्या बुद्धीमध्ये धर्म आणि विज्ञान नांदत आहे तो तरुण भाग्यवंत आहे. पण बुद्धीमध्ये फक्त अज्ञान नांदत असेल तर तो तरुण भाग्यवंत नाही. आणि म्हणून आपल्या बुद्धीतलं अज्ञान निघून जावं आणि विवेक दीप प्रज्वलित व्हावा याकरता गळ्यामध्ये जे घेतलं जातं त्याला वीणा असं म्हणतात. वीणा वी म्हणजे विद्यावाचक शब्द आहे आणि न म्हणजे अज्ञानवाचक शब्द आहे. जो गळ्यामध्ये आला की अज्ञान दूर होतं, त्याचं नाव वीणा आहे. हा वीणा गावातील तरुणांनी 8 दिवसामध्ये घ्यावा असा मंगल आशीर्वाद देतो. या कुंदेंदु तुषार हार धवला, या शुभ्र वस्त्रान्विता, या वीणा वरदंड मंडित करा, या श्वेत पद्मासना, या ब्रह्माच्युत शंकर प्रभृतिवीर देवै सदा पूजिता. सर्व देवांनी पूजित केलेलं तत्व म्हणजे हे वीणा तत्व आहे. आणि हे वीणाची सेवा ज्या तरुणांच्या माध्यमातून होईल तो तरुण निश्चितच भाग्यवंत राहील, पुण्यवंत राहील. का तर जगामध्ये भाग्यवंत आणि पुण्यवंत लोक मिळणं दुर्मिळ झालेलं आहे. बरोबर आहे. भाग्यवंत सापडणं आणि पुण्यवंत सापडणं म्हणजे आता आंधळ्याच्या हातामध्ये कवळा सापडल्यासारखं आहे. <laughs> बरोबर आहे. आणि म्हणून आपल्याला योगायोगानं या शिवनाम यज्ञाच्या माध्यमातून तो योग प्राप्त होत आहे, भाग्यवंत होण्याचा, पुण्यवंत होण्याचा. आणि त्या योगाचं सार्थक आपण सर्वांनी करून घ्यावं असाही मंगल आशीर्वाद या प्रथम शिवनाम यज्ञाच्या प्रसंगानं देतो. आणि माझं हे वाढतं वाक्पुष्प सद्गुरू सांब शिवाचार्य गुरुमाऊली तथा या ठिकाणी विराजित असणाऱ्या सर्व देवदेवता संत आचार्य यांच्या पवित्र चरणविंदावर हे माझं वाक्पुष्प मी समर्पित करतो. आणि याच ठिकाणी सर्वांना मंगल आशीर्वाद देऊन सर्वे भवन्तु सुखिनः सर्वे भद्राणि पश्यन्तु. सर्वांनी सुखी होण्याचं कर्तव्य करत राहावं. चरैविती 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 उपनिषदांनी सांगितलेलं आहे. कर्मावर जागृत राहायचं असेल तर 3 गोष्टी महत्वाच्या आहेत. उत्तिष्ठत, जाग्रत, वरांनी बोधत. सदैव कुणापासून तरी बोध घेत जा. मी म्हणतो साधारण भिक्षुक लोकांच्या पासून सुद्धा आपण बोध घेतला पाहिजे. भिक्षुक दारावर भिक्षा मागण्याकरता येत नसतो. भिक्षुक दारावर भिक्षा मागण्याकरता येत नसतो, तो आपल्याला आशीर्वाद देण्याकरता येत असतो. अशा पद्धतीचा प्रत्येक तत्वातून आपल्याला बोध प्राप्त होत असतो. आणि ही शिवनाम यज्ञ सुद्धा आपल्या जीवनाला एक बोध देणारं तत्व आहे, यज्ञ आहे. आणि ह्या यज्ञामध्ये आपल्याला सर्वांना स्नान करायचा येणाऱ्या 8 दिवसामध्ये कीर्तनाच्या रूपानं, प्रवचनाच्या रूपानं, अन्नदानाच्या रूपानं, आणि हे सर्व कार्य अगदी व्यवस्थित पार पडतील असा मंगल आशीर्वाद देऊन याच ठिकाणी रजा घेतो. ओम शांती शांती शांती.
Digambar shivacharya महाराज की जय.
आता बसलेले आहेत, पारायणाला बसलेले आहेत, यांना डिस्टर्ब करायला नको. पारायण करून.
दर्शन राहिले ते दर्शन.